Buddha आनं 2500 वर्षापूर्वी दुःखमुक्तीचा शोध लावला आणि प्रश्न सोडवला आणि त्यांच्या काळामध्ये अनेक लोकांना ते अनुभव आले आणि काहींना ते अगदी चुटकीसरशी आले. सांगितलं आणि समजलं आणि प्रश्न सुटला, सांगितलं आणि कळालं, संपला, आणि काही क्षणात. आणि आपण आता मला 40 वर्ष झाली याच्यामध्ये, अजून किती करायचे? काहीतरी काहीतरी चुकलंय, चुकतंय काहीतरी, मार्ग चुकीचे आहेत. ते प्रामाणिकपणे म्हणजे चुकीचे मार्ग पण प्रामाणिकपणे सांगितले जातात कधी कधी, कारण ते मुद्दाम नाही होते. मला जे समजलं तेवढंच मी बोलणार ना, तसंच बोलणार आहे, दुसरं काय बोलणार आहे? मला तेच समजलं, तेच रिअलाइज झाले, तेवढंच बोलणार आहे मी, ह्याच्या पलीकडे तर मी बोलू शकत नाही. पण नंतर नंतर पुढे गेल्यानंतर असं वाटतं नाही का, जे मला ते समजलंय ते अर्धवट होतं, ते चुकीचं होतं, त्याने परिणाम नाही दिसत. जसं आता तुम्ही याच्या अगोदर आम्ही Buddha आंचा सिद्धार्थ गौतमांच्या ज्या साधना आहेत त्याच्याविषयी चर्चा करत होतो. आपण चुकलो हे त्यांनी त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी ते सोडून दिलेलं आहे. याला फार मोठं धाडस लागतं. आता होतं काय की मला एवढं माहिती आहे, मी एवढं वाचलं, एवढं शिकलो, एवढं मोठ्याला गुरूंना मी फॉलो केलंय आणि त्यांच्या पाठीमागे एवढे लाखो लोक आहेत, मग ते कसं काय, ते चुकीचं आहे का ते, असा विचार करायची धाडस पण होत नाही. आपला न्यूनगंड की स्वतःला जे कमी समजण्याची जी गोष्ट आहे, म्हणजे माणसाने स्वतःला कमी पण समजू नये, फार जास्त पण समजू नये, म्हणजे अहंकार पण नसावा, न्यूनगंड पण नसावा आणि समगंड पण नसावा. जे तीन गंड आपण पाहिले मागच्या वेळेला. तर कोणत्याच धारणेवर आपलं ध्यान नसलं पाहिजे. मला आता असं वाटतंय आणि तेच फायनल, मला आता असं समजलंय तेच फायनल, तर तो ध्यानाचा विषय बनतो. परंतु नंतर आपल्याला जसजसा बोध होतो, जसजसे आपल्याला खोलातली जागृती येते किंवा काही प्रगत ॲडव्हान्स गोष्टी आपल्या लक्षात येतात, तर मागच्या गोष्टी आपल्याला त्या कमी वाटतातच. त्या चुकीच्या आहेत असं नाही, ती त्यावेळची फेज आहे, ती त्यावेळची अवस्था आहे, त्यावेळेला ते तसं ते तेवढं समजलं मला. म्हणजे आपण पहिलीत होतो, दुसरीत होतो, तिसरीत होतो, मॅट्रिकमध्ये होतो, ग्रॅज्युएट होतो, पोस्ट ग्रॅज्युएट होतो, PhD करतो, तरी पुढे गेल्यावर असं वाटतं हे पहिलीतलं कमीच आहे, मॅट्रिकचंही कमीच आहे, ग्रॅज्युएशनचंही कमीच आहे, PhD झालं तरी कमीच आहे, आणखीन काहीतरी पुढे, आणखीन काहीतरी, म्हणजे ते अथांग सागर होतो.
तो सगळा सागरच आहे, पण सागराच्या काठावर म्हणजे सागर नाही, की सागरात थोडंसं उतरलं म्हणजे सागर नाही, आणखीन तुम्ही खोलात पोहलं म्हणजे सागर नाही, आणि आणखीन खोलात तुम्ही बुडी मारली काही साधनांनी पाहून तुम्हाला खोलात जाता आलं तरी तो पूर्ण सागर नाही, तळ गाठला तरी सागर नाही. सागर म्हणजे सगळं फार मोठी गोष्ट आहे. तसं अस्तित्व जीवन जे आहे ना, ते एवढं ध्यान केलं आणि एवढंच आपल्याला हे समजलं आणि तेच फायनल, तर त्याच्यामुळे तो अहंकार निर्माण होतो. आणि आपल्यापेक्षा कोणी पुढे असलं तर मग आपल्याबद्दल न्यूनगंड निर्माण होतो, आणि तुम्ही केलं ते मीच केलं म्हणजे समगंड निर्माण होतो. तर ह्याच्यातून मन मुक्त पाहिजे, मग पुढचं संशोधन होतं. तर सिद्धार्थ गौतमांनी मागच्या गोष्टी सोडून दिल्या. बाबासाहेबांचं तसंच आहे. बाबासाहेबांच्या पेपर्स त्यांचे जे होते, मूकनायक, मग बहिष्कृत भारत, मग जनता, मग समता, मग प्रबुद्ध भारत, जे पत्रकांची नावं सगळी प्रगत नावं होती. ते मूकनायक ही त्यावेळेची ती गरज होती का सगळे मूक डंब लोक होते, म्हणजे बधीर लोक होते, सती नसलेले लोक होते, भानावर नव्हते, मूक होते, बोलता येत नव्हतं, त्यांना बोलते केले त्यांनी, त्यांचे हे नायक ठरले की हे पत्रक म्हणजे त्यांचा नायक आहे, मूक नायक. नंतर म्हटले आपण सगळे बहिष्कृत लोक आहोत, म्हणजे आपण म्हणजे सगळेच, फक्त महार नाही, महार, मांग, चांभार किंवा बहिष्कृत एक वर्ग. हा, मग ती गोष्ट त्यांनी लक्षात आणून दिली की आपण बहिष्कृत आहोत, तिसरा वर्ग आहे आपला. एक पहिला वर्ग जो आहे तो ब्राह्मण आहे, दुसरा वर्ग आहे तो ब्राह्मणेतर आहे, आणि तिसरा वर्ग जो आहे तो बहिष्कृत लोकांचा आहे. हे 20-21 मार्च 1920 सालची गोष्ट आहे. पहिलं भाषण बाबासाहेबांचं, पहिलं भाषण माणगावचं, शाहू महाराज अध्यक्ष होते. तिथे ते लक्षात आणून देतात की आपण आता आपण कोण आहोत हे लक्षात घ्या आधी. मग ते म्हणतात की ज्याचा जन्म ब्राह्मण आईवडिलांच्या पोटी होतो तो ब्राह्मण आहे. हे सगळे स्तर जे आहे ते जन्मावर आधारित आहे. जन्म ज्याचे ज्याचे आईवडील ब्राह्मण आहेत तो ब्राह्मण, ज्याचे आईवडील ब्राह्मणापेक्षा कमी स्तरातल्या जातीत जन्माला आले, जे ब्राह्मणासारखे नाही ते ब्राह्मणेतर आहेत. आणि ज्यांचे आईवडील बहिष्कृत आहेत, अस्पृश्य आहेत किंवा त्या व्यवस्थेमध्ये नीच आहेत, ते बहिष्कृत. हा तिसरा वर्ग. तर ही गोष्ट त्यांनी लक्षात आली, तर ही पण जागृत करण्याची पद्धत आहे व्यावहारिक पातळीवर. पण नंतर पुढे गेल्यावर ते म्हटले नाही, आता ह्याच्यात अडकून नाही जमायचं, आपल्याला आणखीन विशाल काम केलं पाहिजे. आपण बहिष्कृत आहोत पण बहिष्कृत आपल्याला राहायचं नाही, आपल्याला ह्याच्यातून बाहेर पडायचं. मग काय केलं पाहिजे? शिक्षण घ्या, शिक्षण घ्या, उपजीविकेची साधनं निर्माण करा. पण तेवढ्याने होणार नाही, आपल्याला आणखीन स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, जनहित करता आलं पाहिजे. राजकारणामध्ये उतरा, शिक्षण तर चालूच ठेवा, उपजीविकेची साधनं चालू ठेवा, पण राजकारणामध्ये उतरा. तरी म्हणतात एवढं करूनही माणूस हा माणूस बनत नाही. राजकारणात तुम्हाला सत्ता मिळाली तरी तुम्ही तुमचं 100% कल्याण झालं किंवा तुमच्या समाजाचं 100% कल्याण झालं असं होत नाही. म्हणजे राजाला किती वरती सत्ता किंवा पंतप्रधानाला किती वरच्या दर्जाची सत्ता मिळाली तरी त्याचा प्रश्न सुटलेला नाही, त्याच्या समाजाचा प्रश्न सुटलेला नाही, सुटत नाही. म्हणजे तो माणसांना, सगळ्या माणसांना सगळ्या प्रश्नातून, सगळ्या दुःखातून, यातनातून, समस्यांमधून मोकळं करेल असं कधी होत नाही. काही ना काही राहतं, शिल्लक राहतं. मग नुसतं राजकारण प्रश्न सोडवत नाही, सत्ता प्रश्न सोडवत नाही, माणूस बनता आला पाहिजे. माणसाला जसं आपण परवा चर्चा केली की माणसामध्ये, आणि मानसशास्त्र पण सांगतं, माणूस हा 70, 80, 90% अजागृत आहे, म्हणजे जनावराच्याच अवस्थेत आहे, प्राण्याच्या अवस्थेत आहे तो. म्हणून माणसं माणसासारखे असून प्राण्यासारखं वागतात, म्हणून हिंसा करतात, करप्शन करतात, बलात्कार करतात, भ्रष्टाचार करतात, मुसावादा खोटं बोलतात, मद्यपान करतात, म्हणजे झिंग आणतात स्वतःला. म्हणजे माणसाचं लक्षण नाही, हे प्राण्यांचं लक्षण आहे. कारण प्राणी चिरफाड करतात, प्राणी आक्रमण करतात, प्राणी दुसऱ्याचं अस्तित्व नाकारतात. माणसाचं जर तेच गुण आहे तर मग माणूस प्राणी आहे. आणि त्याचं कारण काय, तो 100% सतीमध्ये नाही, जागृत नाही. Buddha ने ही गोष्ट लक्षात आणून दिलेली की माणसाला माणूस बनायचं असेल तर त्याने जागं झालं पाहिजे, त्याने सतीचा अभ्यास केला पाहिजे, तो त्याला शक्य आहे. माणूस हा माणूस कधी बनेल, जेव्हा तो 100% जागृत होईल तेव्हा. Buddha ना आपण सम्मा संबुद्ध म्हणजे संपूर्ण जागृत म्हणतो, संपूर्ण जागृत होतो म्हणून त्यांना ती प्राप्ती झाली, ते Buddha झाले. बाबासाहेब पण म्हणायचे जागृतीचा अग्नी तेवत ठेवा, जागृतीचा विस्तव विझू देता कामा नये. पण बाबासाहेबांची लोकांना जागृत करण्याची म्हणजे जनजागृतीची पद्धत जी होती ही व्यावहारिक होती. Buddha आंची पण व्यावहारिक होती, पण ती जास्त आंतरिक आणि मानसिक होती, आतली होती. कारण आपलं जीवन जे आहे हे वस्तुनिष्ठ पण असतं आणि आत्मनिष्ठ पण असतं. आपण म्हणजे आपल्या जीवनाचे दोन अंग आहेत. आपण एक आतमध्ये असतो आणि आपण बाहेर पण निगडीत असतो.
नाही.
अंतर्मुखता बहिर्मुखता दोन्हीची सांगड आपल्यामध्ये असते, दोन्हीचं कार्य आपल्यामध्ये चाललेलं असतं. पण आपल्याला जास्त करून बाहेरच्या गोष्टी, आपलं मन असं असतं की ते बाहेरच जास्त गुंततंय.
लोकाला सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण.
हा, तर त्याचं भान नाही म्हणून तो पाषाणच राहतो ना.
लोकाला नाही.
आणि लोकांना ज्ञान सांगतो तर ते ज्ञान सांगतो हे वाईट नाही, पण तो पूर्ण ज्ञान सांगू शकत नाही, कारण त्याला स्वतःला समजलं नाही.
स्वतः.
म्हणजे माणूस आत असतो बाहेर असतो, तर हे सगळ्यात आपल्याला एक भान आलं पाहिजे, जागृती आली पाहिजे, तो हा विषय आहे. तर ते काम प्रॅक्टिकली कसं करायचं हे Buddha नं शोधून काढलेलं आहे. परंतु Buddha आंच्या नंतर ही गोष्ट जणू काही विसरली गेली, विस्मृतीत गेली. कारण शेवटी काय होतं, मला जे समजतं जसं समजतं तसंच मी सांगतो, त्याच्या पलीकडचं सांगू शकत नाही, कारण मला समजलेलंच नाही. आणि मग आता आत्ता अलीकडच्या काळात तर मी म्हणतो की सांगणारे खूप लोक झाले, कारण ज्ञानाचा स्फोट झालाय. टेक्नॉलॉजीमुळं ज्ञानाचा स्फोट झालाय. त्यामुळे आधी पुस्तकं निघाली, ग्रंथ निघाली, त्याचे अनेक अनुवाद झाले, त्याचे आणखी विश्लेषण झाले, निरूपण झाली. पुढे चालून मग हे इलेक्ट्रॉनिक जे हे झालं त्याच्यातून मग काय फोन आले किंवा रेडिओ आले, त्याच्यापुढे मग टेलिव्हिजन, मग असं तसं करत करत आज आपण इंटरनेटच्या जगात वावरत आहोत. आणि इंटरनेटमुळे ज्ञानाचा इतका स्फोट झाला आहे का तुम्ही आता काय स्वीकारायचं आणि काय नाकारायचं हे स्वातंत्र्य तुम्हाला नाही, तेवढं उसंतच नाही, तेवढा गॅपच नाही. मोबाईल उघडला, नेटला तो जोडलेला असतो, त्याच्यातून जी जी काय इन्फॉर्मेशन येते, माहिती येते, ते सगळंच आपण पाहत राहतो, फक्त बोट फिरवत राहायचे. आणि लहान मुलापासून म्हातारापर्यंत सगळे लोक ती बोटं फिरवतात आणि त्या माहितीच्या जगामध्ये ते हरवून जातात. आणि जेवढे तुम्ही ऑब्जेक्टिव्ह जगामध्ये, माहितीच्या जगात बाहेर जितके तुम्ही हरवता तितके तुम्ही स्वतःला विसरता. आणि स्वतःला जर विसरलो तर आपण कायेच्या पातळीवर काय आहोत, जाणीवांच्या पातळीवर काय आहोत, आपल्या चित्तामध्ये काय इमोशन्स आहेत, भावना आहेत, आपल्या मनात काय विचार चाललेले आहेत, मनोधर्म काय आहे, काहीही समजत नाही. हा प्रॉब्लेम आहे. Buddha च्या काळात मला वाटतं हा कमी असेल, आजच्या काळामध्ये खूप जास्त आणि गुंतागुंतीचा आहे, जास्तच नाही तर गुंतागुंतीचा आहे, इतका गुंतागुंतीचा आहे, नेटवर्कच आहे, गुंतागुंतीचा नेटवर्क आहे. आणि ह्याच्यातून मला वाटतं खूप म्हणजे दिशाहीन अवस्था आहे. म्हणजे माणसं हुशार आहेत, इन्फॉर्मेशन भरपूर आहे, ज्ञान भरपूर आहे, पण ज्ञानाचा उपयोग काय करायचा हे त्याच्यावर चिंतन करायला उसंतच नाही, म्हणजे गॅप नाही, गॅप. कारण सारखं इनपुट, सारखं इनपुट, सारखं टाकणं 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 है ना. पण जे टाकलंय, जसं आपल्या घरामध्ये अनावश्यक वस्तू जसं आणतो आणि साठता, आणतो आणि साठता, तर त्या साठलेल्या वस्तू आता काढायच्या कशा हा प्रश्न पडतो. आडगाव कशी दूर करायची? मग आपण म्हणतो जाऊ द्या, मग काय म्हणतो राहू द्या, नंतर उपयोगाला येईल. असं करत करत ते 50 वर्ष एका कोपऱ्यात काही काही गोष्टी पडून राहतात आणि आपल्याला त्या बाहेर काढता येत नाही. त्याच्यात म्हणजे त्याचं भानही नसतं, त्याची खरंच गरजेचं आहे का नाही हेही लवकर लक्षात येत नाही, कारण आपलं mind फ्री नाही, मोकळं नाही, व्यस्त आहे, गर्क आहे, हरवलेलं आहे, अनेक ध्यानांमध्ये हरवलेलं आहे. म्हणून ते हरवलेलं असल्यामुळे आपण एक ध्यान करायचा प्रयत्न करतो. आपल्याला सांगतात काय की एकावर लक्ष द्या, कारण सगळ्यात हरवलेलं मन तणावात असतं, एकावर लक्ष द्या, एकावर ध्यान करा. ते ऐच्छिक ध्यान आपण करतो, तात्पुरतं जरा बरं वाटतं, त्या ध्यानातून आपण बाहेर आलो परत आपण विस्कळीत होतो. म्हणून विस्कळीत का होतो हे लक्षात घेण्यासाठी आपण काय आहोत याचं भान आलं पाहिजे. हा शोध Buddha आंनी लावलेला असं मला वाटतं. आणि मग हे कसं
गतिशील असल्यामुळं.
हा.